आदेश आहे की तुम्ही मनाने तिथे डायरेक्ट पोहोचा. हे गीत जे आहे, मला इतकं आवडतं हे गीत की मी शक्यतो हे गीत कुठल्या कार्यक्रमात टाळत नाही. या गीताची सुद्धा एक छोटीशी आठवण आहे. सिद्धिविनायकला आपला कार्यक्रम सुरू होता, सिद्धिविनायक मंदिरात, आणि सिद्धिविनायक मंदिरात मोजून 1 तास देतात. आणि माझा थोडा भावार्थ असा असतो की त्या एका तासामध्ये प्रत्येक ईश्वराचं, संताचं गाणं झालं पाहिजे. म्हणून मी 11 ईश्वरांची, म्हणजे गणपती, महादेव, विठ्ठल अशी लिस्ट काढली. त्याच्यात स्वामी समर्थांचं आणि साईबाबांचं सुद्धा गाणं लिहिलं. 10 गाणी झाली आणि 11वं गाणं त्यांनी अक्षरशः आम्हाला 1 तास म्हणजे 1 तास तुम्हाला कार्यक्रम बंद करायचा. आम्ही बोललो ठीक आहे, पण ते गाणं राहिलं होतं स्वामी समर्थांचं. मग मी बाप्पाला बोललो, बाप्पा तुझ्या मंदिरात स्वामींचं गाणं होत नाहीये. आणि स्वामींना बोललो, स्वामी तुमचं गाणं मंदिरात घेऊ शकत नाहीये, मला माफ करा. सर्व सामान वगैरे सर्वांनी पॅक केलं आणि आम्ही गेटवर आलो. तेवढ्यात वरून ट्रस्टींनी ज्या सिक्युरिटी गार्डने आम्हाला बंद केलं होतं त्यालाच आमच्याकडे परत पाठवलं. त्याला बोलले, नरांना सांग की तो कार्यक्रम पुन्हा एकदा 1 तास कराल का आमच्यासाठी. सिद्धिविनायक मंडळाने परत विनंती करावी की 1 तास तुम्ही परत कार्यक्रम करा, तर मी असं म्हणेन तो आमचं हे नव्हतं, पण जे स्वामींचं गाणं राहिलं होतं त्यांचा आदेश आला होता की पुन्हा एकदा कार्यक्रम झाला पाहिजे 1 तास. आणि मग पुन्हा कार्यक्रम 1 तास सुरू केला त्यांच्या विनंतीने आणि जे स्वामींचं गाणं घेतलं ते स्वामींचं गाणं इथं पुन्हा एकदा राजाभाऊ पेश करतायत, Swami Ya Ho Ya Ho. तुम्हाला असं वाटेल की आपण स्वामींच्या बाजूला जाऊन अक्कलकोटला त्यांचं दर्शन घेऊ.
Swami Ya Ho Ya Ho Ya Ho, Swami Ya Ho Ya Ho Ya Ho, Swami Ya Ho Ya Ho Ya Ho. Swami Samarth भजनात, स्वामी समर्थ भजनात, अक्कलकोटी आलो तुमच्या, अक्कलकोटी आलो तुमच्या दारात दारात, स्वामी Ya Ho Ya Ho Ya Ho, Swami Ya Ho Ya Ho Ya Ho, Swami Ya Ho.
कधी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
मठातला भजन सोहळा, मठातला भजन सोहळा, मठातला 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 भजन सोहळा, मठातला भजन सोहळा, स्वामी आले या भजनाला, स्वामी आले या भजनाला, समाधीला उजवाडा पाणी, समाधीला उजवाडा पाणी, नादात नादात स्वामी या हो.